रहा दिवशी पक्षाच्या वतीने सत्तावीस आठ दोन हजार चोवीसपासून उपस्थित केलेलं होतं विषय आरोग्य संदर्भात किंवा सहाय्य काम, काम संदर्भात विषय होते आरोग्य संदर्भातले विषय मान्य सिव्हिल सर्जननी पहिली जी टाळटाळ केली या सगळ्या गोष्टी मागण्यासंदर्भातलं देर आहे दुरुस्त आहे असं सिव्हिल सर्जनचा म्हणेन आम्ही याच्यामध्ये त्यांच्या जे शेडगेंचं जे कारवाई जी होती कारवाईसाठी त्यांनी अहवाल जो आहे त्या तुळशी आढळ्या आहेत तसा अहवाल त्यांनी उपसंचालक पुणे विभाग यांना दिलेला आहे उपजिल्हा रुग्णालयामध्ये कर्मचारी जे पैसे घेतात त्यांच्या तात्काळ बदली त्यांनी केलेली आहेत डेप्युटेशनवरती आणि त्याचाही कारवाईचा अहवाल उपजिल्हा दिलेला आहे दुसरी गोष्ट जी पैशे होती जे बाल दगावलं त्या बाल दगावल्यामध्ये त्याची एक कमिटी तयार होईल कमिटी तयार नाही तक्रार पोलीस स्टेशनला गेले त्यानुसार त्याची चौकशी समिती नेमून त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल एक आश्वासन मान्य जिल्हा शल्यचिकित्सने दिलेलं आहे मान्य तहसीलदार मॅडम आणि मान्य पी एस आय पाटील साहेब यांच्या समोर दिलेला आहे जो तो बाकीचे जे तो विषय होता तो वरिष्ठ स्तरावरती माननीय आमचे नेते बचूभाव कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पत्र काढलेलं आहे कॅथल्याब जर करायला मंजूर झालेली असेल तर ती मी कुठल्या निकषावरील सातारा ट्रान्सफर केली तर कॅथलॅब करायलाच मंजूर व्हावी वैद्यकीय महावैद्याल सातारामध्ये असताना तुम्ही घेतलेला निर्णय चुकीचा आहे तर ती त्यातल्या तात्काळ तुम्ही कराला वर्क ऑर्डर करून त्याचं काम चालू करावं असे असे पत्र मी दिले आपल्या पत्रकार बांधवांना ती सुद्धा देऊ शकतो याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बाकीचा जे विषय तर भोगस कामगार मी शुदा ती शुदा ती शुदा ती शुदा जे सातारा जिल्ह्यामध्ये सुळसुळा चाललेला होता दलालांचा त्याच्यावरती माननीय प्रिसली साहेब सहाय्यक कामगार आयुक्त त्यांनी ठोस उपाययोजना करून ती भोगोस कामगार नोंदणी बंद करणार आणि जो खरोखर कामगार आहे त्याला ते न्याय देणार आणि बाकीचं जे ज्यांनी भांडी वाटप केले आहे त्याच्यामध्ये शेक कर्मचारी आहे त्या शेक कर्मचाऱ्याचा फार मोठा घोटाळा ह्या बोगस्ता नोंदणीमध्ये दिसून येत आहे त्याच्यावरती ही कारवाई करण्याचं त्यांनी एक आश्वासन लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे दुसरा जो पार असतो की पहिलं जे आहे इंजिनियरनी जी लोकांनी शैक्षक्य दिले आहेत त्यांना सगळ्यांना नोटिसां काढून ते काम करते काम करतात नाही करतात या सगळ्याचं पुरावा ते मागणार आहेत त्यानुसार त्या लोकांच्या कारवाई होणार आहे आणि बाकीचा एक मुद्दा होता प्राथमिक आरोपांचा ते सीओन त्यांनी दिलेलं आहे पत्र त्याची कारवाई पूर्ण होईल जिल्हा सुरक्षा मंडळाकडून सुरक्षा वस्तीत आहे सुरक्षा रक्षक ते बोगस आहे सहाय्यक कामगार तो मुजावर साहेब सांगली यांच्यावरती कारवाई संदर्भातलं बुधवारपर्यंतची वेळ मागितल्या सहाय्यक कामगार आयुक्तांनी मान्य लोखंडे मॅडम आहेत ज्या प्रमुख आयुक्त कार्यालयात बसत असतात त्यांच्या आदेशाने तिने बुधवारपर्यंत वेळ मागितल्या बुधवारी काही करून अहवाल तो आयुक्त कार्यालयात पोच होईल त्यानुसार ती कारवाई होईल या सगळ्या आमच्या मागण्या होत्या त्याप्रमाणे मागण्याचं त्यांनी मान्य केलेले आहे तरी ह्या उपोषण स्थगित केलेले आहे मी आणि जर ह्या मागण्यांचं जर तिने टाटाळ केली तर आता उपोषण नाही करणार स्वतःची आतिक बितडी नाही जाळून घेणार जो अधिकारी आहे त्या उद्याला काळे वाचणार त्याचं ऑफिस फोडणार अशा प्रकारचं दहा स्ट्राईल तीव्र आंदोलन करणार चे मित्र मित्र पक्ष मनोज भाऊ यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही गेली पाच दिवस झालं येतो आहे आमची भूमिका एवढीच आहे की आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या आज कागदोपत्री अधिकाऱ्यांनी आम्हाला दिले की आम्ही या जो कामगार आयुक्त आहे त्या कामगार आयुक्तांनी सांगितलं की ते शेकवर कारवाई करतो आणि सिव्हिल सर्जननी सांगितलं कदमवर कारवाई करतो तर आम्ही बळीराजा शेतकरी संघटना स्टाईल आणि प्रहार स्टाईल ही सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे आम्ही हातात घेऊन आलेलं आजचं काळं आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्या अधिकाऱ्याला हे काळं फासणार आहे की कारवाई जर नाही केली चार आठ दिवसात तर हा एक काळ सर्व त्या अधिकाऱ्याला संबंधित प्रशासन आणि महाराष्ट्र कुठलाही अधिकारी असला त्याला काळं फासणार आणि गाडवावून त्याची झेंड काढणार या होणाऱ्या सर्व प्रकाराला सर्व श्री महाराष्ट्र आणि प्रशासन जबाबदार राहील या ठिकाणी बळीराजा संघटनेच्या वतीनं मी प्रशासनाला जाहीर इशारा देतो आमच्या मनोजावच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा कागदावरती नृत्य न ठेवता ते निलंबन झालेलं तर आम्हाला कागद आला पाहिजे किंवा जर आठ दिवसात काय आला तर काढवणं काढलं कराडबद्दल काढले जाईल आणि रस्त्यावर रोखं आंदोलन केलं